नमस्कार, मी उल्का उद्धव पटवर्धन. उल्काच किचनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आता दिवाळी जवळ आलेली आहे. आपण फराळ म्हटला की पहिल्यांदा गोडापासून सुरुवात करतो. आज आपण गोडाचा पहिला पदार्थ म्हणजे आपण बुंदीचे लाडू करून बघणार आहोत आपल्या किचनमध्ये, म्हणजे मी करून दाखवणार आहे तुम्हाला. त्याचं साहित्य आपण काय काय घेतलं आहे ते आता मी तुम्हाला साहित्य दाखवते आणि मग कृतीही दाखवते. आपण बुंदीचे लाडू करण्यासाठी मी हे पाव किलो बेसन घेतलं आहे, तेवढीच पाव किलो साखर घेतली आहे. त्यानंतर हे काजूगर आणि काय घेतलं आणि मग घेतलं आहे आणि वेलची पावडर आणि बुंदी तळण्यासाठी तेल, एवढंच आपलं साहित्य आहे. तर आपण प्रथम काय करणार आहोत, तर आपण आधी पहिल्यांदा हे पीठ कालवून घेणार आहोत. एका पातेल्यात पीठ कालवून घेणार आहोत आणि आपण या बुंदी अशा झाऱ्यानं पाडवणार आहोत. त्याचा मी हा सेटअप करून घेतलेला आहे. असा झारा वर ठेवून असं ठोकवून मी बुंदी तुम्हाला पाडवून दाखवणार आहे. आपण हे पीठ घेतलं आहे आणि ह्याच्यात थोडं थोडं पाणी ओतून आपण पिठाचा घोळ करून घेणार आहोत. गाठी होऊ द्यायच्या नाही त्याच्यात. असं व्यवस्थित पीठ हे आपण अगदी घरी डाळ आणून गिरणीत दळून आणलेलं बारीक पीठ आहे. हे ताजं पीठ घेतलेलं आहे. स्वतः हे मी चांगलं घोळ करून घेते. असं आपण आता हे आपलं छान पीठ हे बघा असं झालं पाहिजे, व्यवस्थित एका लाईनीत ते पडलं पाहिजे. आणि असं आपलं पीठ छान झालेलं आहे. आता आपण एकीकडे आणि आपलं पीठ झालंय की नाही तेही कसं बघायचं दाखवते, व्यवस्थित झालंय का नाही ते पीठ टाकून बघायचं. मी ह्या ठोकवून पाडणार आहे, हे बघा पडतंय कसं ते, पण मला ठोकवून पाडायचे आहे त्याच्यामुळे मी थोडं ते घट्ट ठेवलं आहे पीठ. अजून थोडं पातळ चालणार आहे, पण मी झारा ठोकवून बुंदी पाडणार आहे म्हणून मी असं ठेवलं आहे. व्यवस्थित तेल तापलेलं आहे. बुंदी करताना नेहमी तेल व्यवस्थित तापलेलंच असायला लागतं, त्याप्रमाणे आता हे आपलं तेल व्यवस्थित तापलं आहे. आता मी झाऱ्यावर पीठ घालणार आहे. आपण एक पळीच पीठ घालायचं आहे झाऱ्यावर.
कशा आलेत पण गोल आहेत की लांबड्या आल्या आहेत. आपल्या बुंदी छानपैकी एकदम कुरकुरीत करायच्या नसतात त्या. पहिलाच घाणा आहे त्याच्यामुळे तो एकदम छान आला नाही आहे गोल असा, पण एकदम कुरकुरीत करायच्या नसतात, थोड्या कमी तळायच्या असतात, नाहीतर त्याच्यात पाक मुरत नाही म्हणून. टिप्स आहेत. आता आपल्या डोक्यात काय असतं, खमंग तळायचं, पण बुंदी एकदम चांगल्या तळून उपयोग होत नाही, त्यामध्ये म्हणजे पाक मुरत नाही. या बुंदी काढून घेऊया. त्या बघा आपल्या छान झालेल्या आहेत, एकदम अगदी कुडकुडीत अशा काढायच्या नसतात. बघा आपल्या बुंदी किती टपोऱ्या आणि छान अशा पडतायत त्या. झारा असेल तशा बुंदी पडतात. आता हे आपला झारा जरा जाड आहे त्याच्यामुळे आपल्या बुंदी थोड्या जाड पडतायत, लहान आणि जाड आहे पण व्यवस्थित आपल्या बुंदी पडतायत. झारा प्रत्येक वेळी पाण्यात टाकून धुवून घ्यायचा असतो, मग बुंदी व्यवस्थित पडतात. ठोकूनही तुम्हाला दाखवलंय, आता असंही पद्धत दाखवते. झारा घालायचा, स्वच्छ धुवायचा किंवा ओल्या फडक्यानं पुसून घ्यायचा, पण पाण्यात धुतला की तो अधिक छान होतो आणि सुक्या फडक्यानं पुसून घ्यायचं. छान आपल्या बुंदी आल्या आहेत त्या. मग अशी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे एकदम पक्क्या काढायच्या नाहीत, बेताच्याच काढायच्या असतात बुंदी. जितका झारा आपण उंच धरू तेवढ्या आपल्या बुंदी छान पडतात. बारीक बुंदी काढल्या तर ते मोतीचुराचे लाडू होतात, आपले बुंदीचे लाडू आहेत. याच्यापेक्षाही बारीक काढता येतात. आता माझ्याकडे उपलब्ध असलेल्या झाऱ्यावर मी काढतीये, केवळ तुम्हाला दाखवणं हा त्यामागचा उद्देश आहे.
घरातल्या उपलब्ध साहित्यातून हे केलेलं आहे, त्याच्यासाठी मुद्दाम बुंदीचा झारा वगैरे आणलेला नाही. आपल्या घरात जो उपलब्ध झारा आहे त्याच्यातूनच हे केलेलं आहे. माझे बरेचसे व्हिडिओ तुम्ही बघाल, घरातल्या साहित्यातच केलेले आहेत. म्हणजे मुद्दाम त्याच्यासाठी बाजारात गेलं आहे अमुक आणलं आहे असं नाही होत. मी शक्यतो घरातल्या साहित्यातच करायचा प्रयत्न करते, म्हणजे कोणालाही ते करता यावं हा त्यामागचा उद्देश आहे. आपल्या बुंदी झाल्या आहेत, अगदी 10-15 सेकंदच लागतात त्याला व्हायला, जास्त तळायचेच नसतात. टप्पोऱ्या बुंदी छान आपल्या आल्या आहेत. हे आपल्या बुंदी पाडून तयार आहेत. आता आपण हे अगदी घरगुती साहित्य तुम्ही बघितलंय, घरचा झारा वापरून मी बुंदी केलेली आहेत आणि आपल्या बुंदी ते छान झाले आहेत. आता आपण इथे पाव किलो साखर घेतलेली आहे, त्यामध्ये साखर बुडेल एवढं मी पाणी घालणार आहे. आणि आता हा आपण एक तारी पाक करणार आहोत, एक तारीपेक्षा थोडा जास्तच करणार आहे, कारण लाडू व्यवस्थित वळला गेला पाहिजे म्हणून. पाक आपण करून घ्यायचा, मधून मधून ढवळायचं. साखर अजूनही विरघळायची आहे. साखर विरघळून त्यात मी 4 केशराच्या काड्या टाकल्या आहेत, कुठचाही रंग न घालता फक्त केशर काड्या घातल्या आहेत, त्याचा रंग छान येईल. अजून आपला पाक व्हायचा आहे. हा बघा, आता आपला पाक बऱ्यापैकी होत आलेला आहे. अशी बघा तार येते, पण अगदीही कच्चा करायचा नाही, लाडू तो व्यवस्थित वळता आला पाहिजे आणि राहिला पाहिजे. मी जितका लाडू पाकात मुरेल तेवढा तो चांगला. ही बघा अशी तार आली पाहिजे. तर हा आपला पाक झालेला आहे. असाही दाखवते तुम्हाला.
हा बघा, एक थेंब पडल्यावर परत तो वर जाऊन आला की आपला पाक तयार. हा बघा, असा पाक बघायचा असतो. तर आपला हा पाक तयार आहे. तर आपण खाली उतरूया. त्यामध्ये आता आपण ड्रायफ्रूट घालणार आहोत. काजू, मगजबी, बेदाणे, आपल्याला जे काही हवं असेल ते त्याच्यात घालावं, आपल्याकडे उपलब्ध असेल ते. आणि वेलची पावडर. तर आपला हा पाक तयार आहे. आता आपण ह्याच्यात बुंदी घालून मुरायला ठेवणार आहोत. हा बघा आपल्या बुंदी. तर ह्या मी घालणार, मी पाकात मुरत घालणार. घरगुती झाऱ्यानं केलेल्या असल्यामुळे त्या थोड्या जाड आहेत, पण खमंग अशा झालेल्या बुंदी आहेत आपल्या. आणि बुंदी जितक्या पाकात मुरतील तास दोन तास तेवढ्या तो लाडू आपला छान होईल. पाकात घोळवून घेतले आहेत आणि आता हे आपण असे चेपून असे ठेवणार आहोत चांगला पाक मुरायला. व्यवस्थित पाक त्याच्यात मुरला पाहिजे. एक अर्धा तास तरी त्या पाकात राहिल्या पाहिजे. जास्त वेळ राहिला तर उत्तम, पण अर्धा तास तरी बुंदी पाकात राहिल्या पाहिजेत. आता ह्या अशा मी चेपून ठेवणार आहे. आणि तुम्हाला मी एक आज सल्ला देणार आहे, म्हणजे असा सल्ला देणार आहे की ह्या कुठच्याही गरम टिकाऊ वस्तूवर स्टीलचं म्हणजे कुठचंही असं पॅक झाकण ठेवायचं नाही. त्याच्यापेक्षा वर्तमानपत्र टाका किंवा तुम्ही कापडाचं एखादं झाकण टाकून ठेवा पॅक असं, पण त्याच्यावर हे ठेवायचं नाही, पॅक झाकण ठेवायचं नाही, कारण वाफेचं पाणी आत पडतं आणि आपली वस्तू खराब होऊ शकते. म्हणून लाडवावर तर केव्हाही ठेवायचं नाही झाकण.
असं ठेवणार आणि त्याच्यावर मी आता एक छानपैकी असा टाकला की आपली जरी वाफ आली तरी ती ह्याच्यात जाते, अजिबात काही खराब होण्याची शक्यता नाही. असं आता मी झाकून ठेवणार आहे. हा सल्ला माझा नक्की तुम्ही ऐका, कारण जर स्टीलचं ताट ठेवलं तर त्याच्यावर वाफ धरते आणि ती आत पडते आणि आपली वस्तू खराब होऊ शकते पाण्यामुळे, पाणी जाऊन. तेव्हा हे नक्की असं मात्र करा. कुठच्या करताना अगदी रवा लाडूसुद्धा पाकात टाकल्यावर त्याच्यावर ताट न टाकता एकतर पेपर टाका किंवा टॉवेल टाका आणि झाकून ठेवा. चांगला मुरला पाहिजे. परत मी झाकून ठेवणार. असं मधून मधून बघायचं, नाहीतर पटकन खळखळीत होऊन लाडू वळायलाही कठीण जाऊ शकतात. त्याच्यामुळे असं आपण मधून मधून बघायचं व्यवस्थित झालंय ना, आणि परत झाकून ठेवायचं. साठी योग्य झालेले आहेत. आपण लाडू वळायचा बघूया. शक्यतो असं एक मापानं घ्याव्यात म्हणजे लाडू सारखे होऊ शकतात. असं असं एका वाटीचं माप समजा घेतलं तर मग ते आपले लाडू सगळे सारखे होऊ शकतात. बघा व्यवस्थित वळला जातोय. जरा मी ओला असतानाच वळते म्हणजे व्यवस्थित आला पाहिजे वळता म्हणून. आणि जर समजा कधी फळफळीत झाल्या आणि वळता आले नाही तर तुम्हाला बरीच जणं असं सांगतात की पाण्याचा हात लावा म्हणून, पण पाण्याचा हात न लावता त्याच्यासाठी हे बघा असं तांदळाचं पीठ घ्यायचं आणि नुसतं असं हाताला जरा चोळायचं, म्हणजे लाडू आपला चिकटत नाही हाताला आणि लाडू खराब होत नाही. पाण्याचा हात लावला तर लाडू नक्की खराब होतो. त्याच्यामुळे ही टीप तुम्ही नक्की लक्षात ठेवा. कुठचाही लाडू करताना पाण्याचा वापर कमीत कमी करा. झाकण ठेवताना त्याच्यातून वाफ पडणार नाही असं झाकण ठेवा. हे आत्ता तुम्हाला ओले वाटले तरी थोड्या वेळात ते सुकणार आहेत आपले लाडू व्यवस्थित. आणि घरी केलेल्याचा आनंद मिळेल, नक्की सगळ्यांनी करून बघा. हा बघा छान वळला जातोय. आता असे मी सगळे लाडू वळून घेते. लाडू वळून तयार आहेत. तर हे मी लाडू कसे केले, पीठ कसं भिजवलं, किती पिठाचे लाडू केले, हे तुम्ही सगळा व्हिडिओ माझा पूर्णपणे बघा. मी दिलेल्या सूचना नक्की बघा, कारण खरंच जर आपण ताट घालून ठेवलं तर नक्की पाणी पडतं आणि लाडवांना वास येतो. त्याच्यामुळे लाडवाच्या वर अजिबात कधीही ताट ठेवू नका. दुसरं म्हणजे हाताला पाणी लावून तर अजिबात घेऊ नका. पाणी लावून लाडू आपला खराब होतो. हे लाडू नक्की टिकू शकतात. त्याच्यामुळे हे असे लाडू करा आणि केल्यावर कसे झाले ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही मला कळवा. धन्यवाद.